थोडं ते मागची त्यांच्या परिवाराचे दिसू दे असं या तुम्ही.
ते त्याचं मत आहे, त्याला मत हा पहिल्यापासून.
हं? पहिल्यापासून.
सचिन जेव्हा नोकरीला लागला तेव्हाच हे घर घेतलेलं आहे. सचिन तोपर्यंत
आई बाबा काय करतात?
बाहेर घेऊन जा.
कशामध्ये? I T I.
त्याला तिकडे नाही बाहेर.
आणि मी माझ्या बारावी नंतर माझे पुण्याला होते आणि मग आता एक वर्ष झालं इथं होते.
डिलिव्हरी करतात.
हां. आणि मग आमची नियतीला
बी कॉम झालं,
M Com M Com last year चालू आहे.
बी कॉम पूर्ण झालं, डिग्री आहे.
हो.
एम कॉम फर्स्ट इयर केलं आणि सेकंड इयर राहिलं.
आता राहिलंय.
किती किती सेमेस्टर राहिलं?
Last year.
Last semester. आता तहसीलदार, माझं सकाळी ह्यांच्याशी पण आज कलेक्टरशी बोलणं झालं.
तहसीलदार.
त्यांची पन्नास बाय जागा आहे, त्यांना वडिलांच्या नावाने एक घर द्या आणि ह्यांच्या नावाने एक घर, म्हणजे वडील वेगळं दाखवा, ही वेगळं दाखवा.
दादा, मॅडम को जाना.
म्हणजे ते दोन त्या स्कीममध्ये आपला आवास योजना आहे ना, हा, त्याच्यात ती दोन घरं त्या ठिकाणी वेगवेगळी म्हणजे इथंच होती, परंतु ते काही जण काय करतात असं एकत्र करून त्या ठिकाणी घेतात.
मुंबईमध्ये.
त्यांना एकत्र करून.
नंतर मग तसं चालेल ना,
चालेल.
तर ते तेच ना ते होईल. आता ही जर हिला जरा ह्याच्यातनं दुःखातनं सावरू दे, तिथं काय होते, नाही तर मग हिला पुण्याला पाहिजे असेल, आई वडील पुण्याला असतात, आई वडील पुण्याला असतात.
हो हो.
पुण्याला मी तिला कुठल्या तरी बँकेमध्ये हे करतो. ती बी कॉम तर ऑलरेडी आहेच आणि एम कॉमची एकच सेमिस्टर राहिली वाटते तिची. तर तिला तू कॉम्प्युटरचा कोर्स केला,
नाही सर, करायचं होतं.
कॉम्प्युटरचा कोर्स देखील त्याच्यातच ते हे जे करत नोकरी करत करत ही होईल. आणि दुसरी एक आपली स्कीम आहे ती तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये तिकडनं आता ते सगळं तुमची दोन ब- मुलं आहेत, ती कुठे आहेत?
हे मोठा मुलगा दयानंद, हे दोन नंबरवाला नितीन.
कोण? तू काय करतो?
पोलीस भरतीची तयारी करतो.
हा, पोलीस भरती.
पोलीस भरतीची तयारी.
तुम्ही
बी एस सी ॲग्रिकल्चर आहे.
बी एस सी ॲग्री झाला? तू कुठं गेले?
अं, कृषी महाविद्यालय उदगीरला सर, लातूर जिल्हा, उदगीरच्या कॉलेज.
कुठंच आहे रे?
ते
बारा वर्ष तू काय करत? बी एस सी ॲग्री झाल्यावर मग तू एम पी एस सी वगैरे का नाही केली?
कामच नाही सर. मध्ये बँकिंगची तयारी करत होतो सर औरंगाबादला, पण ते कट ऑफमध्ये म्हणजे येत नव्हतं माझं अं, ह्याच्यामध्ये.
हा. तू काय केलं?
पोलीस भरती सर, पहिले आर्मीची तयारी आम्ही दोघं पण येतो.
तू काय आता काय
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं. बी ए.
बी ए कुठलं विद्यापीठ?
तिथे आपलं कॉलेज मुक्तमध्ये,
मुक्त मुक्त मध्ये.
हा, सरकारी करू.
ओपन युनिव्हर्सिटी सर.
दुसऱ्या काही गोष्टी आहेत, ते आमचं चाललेलं आहे, पण ते झालं की मग तुला ते सांगतो. हिचं माहेर कुठलं?
बाजूलाच
मग आता तुझंही लग्न झालं?
नाही सर, झालं नाही.
दोघांचं झालं, मोठ्याचं आणि छोट्याचं.
मी जॉब मी मी लागल्या
जॉब नसल्यामुळे काय जॉब नसल्यामुळे
मग
लागल्याच्या नंतर लग्न करावं.
आता याला
धाकट्याचं झालं, तुझं झालं.
नाही यार, झालं मी केलं नाही.
आधी धाकट्याचं झालं, मग माझं झालं, असं राहिलं. आता याला थोडंसं
नाही, मी लागल्याच्या नंतर करावं.
त्याला जॉब पहिला लागला.
म्हणजे एकाच वर्षामध्ये दोन्ही मुलं
तुझी बायको काय करते?
काय नाही सर, हाऊस हाऊस वाईफ सर.
हा, अरे वडील जसे ड्रायव्हरचं काम करतात तसं तू काय करतो?
मी प्रायव्हेट जॉब करतो सर, मार्केटिंगचा.
नाही, मग आता ॲग्रिकल्चरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भरत्या असतात आमच्या.
हां हां.
साहेब, आता काही भरत्या झाल्या नाही. मी त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, ते पत्नीचं ऐकून घेतलेलं आहे आणि काय करायचं ते आता आम्ही ठरवतोय. त्यांच्या बहुतेक ज्या गोष्टी आहेत त्या कशा मार्गी लावता येतील हा प्रयत्न राज्य सरकार पूर्णपणे करेल, एवढा मी शब्द देतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.